नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी खमंग कोथिंबीर थालीपीठ आणि चवळीची भाजी. चला तर मग सुरू करूया. सुरुवात करूया चवळीपासून. पावशेर चवळी चांगली कोरडी भाजून घ्या. येणे ती हलकी फुलकी मऊ होते आणि वासही छान लागतो. हे अशा प्रकारे तुम्ही भाजून घ्या चवळीला. भाजल्यावर चवळी पचायला सुलभ होते, त्यामुळे मी इथे भाजून घेते आधी. आता ही चवळी स्वच्छ धुवून आपण कुकर लावणार आहोत ह्याचा. त्यात मी थोडंसं पाणी टाकलं आहे, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा टाकला आहे आणि थोडं तेल टाकायचं आहे. आता आपण तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता थालीपीठसाठी एक साधं पण तिखटसर वाटण तयार करूया. हिरव्या मिरच्या, जिरं आणि लसूण मिक्सरमध्ये फिरवून घ्या किंवा तुम्ही चेचून घेतलं तरी चालेल. मी इथं कोथिंबीर एवढी घेतली आहे, भरपूर कोथिंबीर आपण वापरणार आहोत इथं. इथे एक वाटी बेसन घेतलं आहे, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी. आता एका परातीत आपण हे सगळे पीठ मिक्स करून घेणार आहोत. मी ओवा जरा हे करून टाकला आहे चुरडून. आता थोडंसं हिंग टाकलं आहे, हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ. हे भरपूर कोथिंबीर चिरून घ्या बारीक. मी इथं कांदा आणि टॅमॅटो पण टाकला आहे बारीक चिरून. तुम्ही टॅमॅटो स्किप केला तरी चालेल. आणि वाटण टाकलं आहे आपण जे केलं होतं ते, आणि थोडंसं तेल टाकायचं. आता हे छान मिक्स करून घ्या सगळं आणि थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ भिजवून घेणार आहोत आपण इथे. छान असं मळून घ्यायचं आहे, जास्त सैल करायचं नाही आपल्याला. जे आपण जसं आपण धपाट्याच्या पीठ पीठ मळतो तसंच आपण पीठ मळायचं आहे इथे. थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे, जास्त पाणी घालू नका. पीठ चिकटसर असलं पाहिजे, म्हणजे Thalipeeth आपल्याला चांगले थापता येतील. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मळून घ्या तुम्ही.
आता हे दहा पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. आता हे पीठ भिजते तोपर्यंत आपण भाजी तयार करूया. मी इथं कांदा घेतला आहे, टॅमॅटो, लसूण आणि कोथिंबीर. लसूण थोडासा ठेचून घ्यायचा आहे, जास्त बारीक करू नका. तुम्ही बघू शकता चवळी आपली परफेक्ट शिजली आहे. आता इथं मी दीड पळी तेल घेतलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की आपण जिरे टाकणार आहोत त्यात. कांदा टाकते मी, कांदा आणि लसूण एकत्रच टाकून घ्या. तर हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हिंग टाका आणि मीठ थोडंसं टाका, कारण की लवकर शिजला जातो कांदा. तर कांदा इथं आपला व्यवस्थित ब्राऊन झाला आहे. आता टॅमॅटो ठो टाका. टॅमॅटो चांगला परतून घेतला आहे आपण. आता त्यात घरची चटणी टाकली आहे मी दोन चमचे. चिकन मसाला टाकला आहे मी ते, छान चव लागते चिकन मसाल्याने. आणि तुम्हाला जर तिखट अजून पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. थोडी हळद टाका. मी तर लाल तिखट थोडंसं घातलं आहे. तर हे व्यवस्थित सगळे मसाले एकदम भाजून घ्या आणि त्यात आपण शिजलेले चवळी टाकणार आहोत. तुम्हाला जर भाजी दाटमाट हवी असेल तर कमी पाणी घाल ठेवा, जास्त रसदार हवी असेल तर थोडं पाणी वाढवलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाका, छान हलवून घ्या. तर कोथिंबीर टाकून मी ही शिजून देणार आहे पाच मिनटं. पाच मिनटं झाली आहेत आणि आपली भाजी तयार आहे इथे. चला तर मग आता आपण Thalipeeth थापून घेऊया.
आधी पीठ असं मळून घ्या थोडंसं. मी तिकडे तवा गरम कर करायला ठेवला आहे. गोळा गोळ्याची साईज माझी एवढी आहे. अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे अशा प्रकारे थापून घ्या व्यवस्थित. तवा चांगला गरम झाला आहे. गरम तव्यातच आपण थालीपीठ टाकणार आहोत. तव्याला थोडंसं तेल लावून घ्या आणि अशा प्रकारे व्यवस्थित आपण हे थापलेलं थालीपीठ हे करणार आहोत. आणि छिद्र पाडा, त्यामुळे काय होतं की तेल खालीपर्यंत जातं, आतमध्ये पोचतं आणि कुर ते कुरकुरीत होतं थालीपीठ. ते असेच सगळे आपण थालीपीठ थापून घेऊया. गॅस बारीकच ठेवा. तर आपण बघूया. आधी थोडंसं तेल टाकायचं आणि व्यवस्थित काढून घ्यायचं, किंवा नाहीतर चिकटतं खाली तव्याला. हे अशा प्रकारे दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्या. तर आपलं थालीपीठ तयार आहे. तयार आहेत आपली खास कोथिंबीर थालीपीठ आणि चवळीची भाजी. चविष्ट, झणझणीत आणि पौष्टिक. नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.